पद्धतीनं वागतात याचं उदाहरण नुकत्याच आमदार निवासाच्या जे कॅन्टीन आहे त्याच्या निमित्तानं समोर आलेलं होतं. खरं तर कॅन्टीन 5 वर्षापासून याचा परवाना संपलेला, याला सातत्यानं का पुन्हा एक्सटेन्शन दिलं जातं हा प्रश्न आहे. अन्नपदार्थ खराब आहे म्हणून या कॅन्टीनवाल्याला मारहाण झाली होती अशी माहिती, खरं तर ही मारहाण चुकीची आहे, परंतु सरकारने 2-4 दिवस बंद केले आणि पुन्हा त्याच व्यक्तीला कॅन्टीन देण्याचं कॅन्टीन त्यांनी सुरू केलेली आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. आमदारावर कारवाई केली पाहिजे, कॅन्टीनवर कारवाई केली पाहिजे, नवीन परवाना धारकाला अशा पद्धतीनं कॅन्टीन चालवायला दिली पाहिजे.
सुहास कांदे यांनी वडिलांचे 72 लाख रुपये हडपले अशी माहिती मिळते.
राज्याचा
सुहास कांदे यांनी वडिलांचे 72 लाख रुपये हडपले अशी.
मी त्याच्या भावाने दिलेल्या जाहिराती पेपरला जाहीर प्रकटन वाचलं. सुहास कांदे जे आमदार आहे नाशिक जिल्ह्यातले, त्यांच्या भावानीच दिलेली जाहिरात आणि त्यांनी सुद्धा त्याला प्रत्युत्तर म्हणून भावा भावांना पेपरमधून जाहिरात देऊन संपर्क साधावा लागतो. मला असं वाटतं दुर्दैव आहे कांदेंचं. आणि जर भाऊच घरातलीच मंडळी अशा पद्धतीनं लाखो रुपये हडपल्याचं जाहीर प्रकटनाद्वारे कळत असेल तर मला असं वाटतं हे आमदार कोणत्या स्तरावरचे आहे, हे घराला लुटतायत आणि महाराष्ट्राला सुद्धा लुटतायत अशा प्रकारची स्थिती.
संजय शिरसाट आणि संजय गायकवाड या दोघांनाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समज दिल्याचं कळत आहे. तुमचं प्रतिमा जेव्हा खराब होते तेव्हा माझी सुद्धा प्रतिमा खराब होते असं त्यांनी म्हटल्याचं कळत आहे. त्यांना थोडक्यात झापलंय.
हे पण असं झापून काय होत नसतं. कोडगे लोक आहेत, कोडगे. मग शिरसाट असेल नाही तर गायकवाड असेल, हे कोडगे लोक आहेत. शब्द लिहून घ्या. हा, कारण आता शिंदेची तरी काय प्रतिमा राहिलेली आहे. 3,000 कोटीचं मेगा इंजिनिअरिंगला टेंडर कोणी दिलं, कोणतं खातं कोण चालवत होतं? L&T पेक्षा 3,000 कोटीचं टेंडर तुम्ही देता. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. यांचं मोठं यांचं छोटं एवढाच फरक आहे, बाकी काय फरक आहे यांच्यामध्ये? बाकी त्यांच्यामध्ये शिंदेमध्ये शिरसाटमध्ये आणि गायकवाडमध्ये फरक काय नाही. बडे मिया हे छोटे मिया यात एवढाच फरक आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं ही पूर्ण महाराष्ट्राला लुटणारी टोळी आहे, ज्याला आम्ही चड्डी बनियन गँग असं म्हटलेलं आहे. ही चड्डी बनियन गँग मागच्या काळात आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी शेतात वस्त्यावर दरोडे टाकायची. ही चड्डी बनियन गँग या महाराष्ट्रावर दरोडे टाकते, या महाराष्ट्राला लुटण्याचं काम करताय, महाराष्ट्राची तिजोरी लुटताय, जनतेची लूट करतायत. आणि मला असं वाटतं ही मोठी टोळी महाराष्ट्रात बनलेली आहे.
पण तिजोरी रिकामी झाली म्हणूनच दारूचे परवाने देऊन त्यातून पैसे किंवा दारूवर कर वाढवून पैसे मिळवण्याचा प्रकार शासन करताय.
हो, 43,000 कोटी, 43,000 कोटीची महसूल.
मला असं वाटतं तुम्ही कोणत्याही योजना आणताय, आता तुम्हाला 42,000 43,000 कोटीची समजा याच्यातून एक्साइज मिळणार आहे. 88,000 कोटीचा शक्तीपीठ मार्ग कोण करा म्हणतंय?
कोणी मागत नाही. आणि मग तुम्ही असा आतताई खर्च करताय, गरजेचा नसलेला खर्च करताय, टेंडर 3-3 हजार कोटीनं अबोव देताय. आणि मला असं वाटतं एकीकडे पुन्हा राज्याची तिजोरी खाली झाली म्हणतात, तिजोरी तुम्हीच खाली करताय. आणि काय माता भगिनीचे संसार उद्ध्वस्त करून महाराष्ट्राची तिजोरी भरणार आहे का? शेवटी महाराष्ट्र कशासाठी आहे, तिजोरी कशासाठी आहे? जनतेच्या हितासाठी आहे का जनतेची लूट करण्यासाठी, हा प्रश्न आहे.
मीरा भाईंदरमध्ये 70,000 रुपये प्रति नग कचऱ्याचा डब्बा घेण्याचा निर्णय जो आहे तो महापालिकेनं घेतलाय. 70,000 रुपयाला कचऱ्याचा डब्बा घेत आहे.
मला असं वाटतं त्या डस्टबिनला सोन्याचा मुलामा लावलेला आहे आणि म्हणून 70,000 त्याची किंमत आहे.
मराठवाड्यामध्ये मागच्या 6 महिन्यामध्ये 543 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. ही बाब गंभीर आहे, कारण एकट्या मराठवाड्यामध्ये एवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या होते.
726.
आकडा आपला चुकीचा आहे. हे सरकार आल्यापासून 8,000च्या वर आत्महत्या झालेल्या आहे. त्यातल्या सगळ्यात जास्त मराठवाड्यात आणि अमरावती भागात झालेल्या आहे. सरकारला शेतकऱ्यांच्या आत्महत्येशी कोणतंही देणं घेणं नाही. सरकारला या महाराष्ट्राला लुटण्यात इंटरेस्ट आहे, टेंडरमध्ये इंटरेस्ट आहे, गुत्तेदारीमध्ये इंटरेस्ट आहे, एवढंच या सरकारला इंटरेस्ट आहे. मला असं वाटतं जनता योग्य धडा निश्चित येणाऱ्या काळात या सरकारला शिकवेल. Thank you.
काही दिवसांपूर्वी कॅन्टीनमध्ये ज्या पद्धतीनं अन्न सापडलं, त्यानंतर संजय गायकवाडांनी जे कृत्य केलं ते महाराष्ट्राने पाहिलं. तुम्ही देखील कॅन्टीनच्या विरोधात आवाज उठवला होता. आता तेच कॅन्टीन सुरू झाले आणि त्याच कॉन्ट्रॅक्टरला परत.
कॅन्टीनमधली सुविधा आणि कॅन्टीनमधल्या अवस्था बघितल्या तर निश्चितच ते कंत्राट त्याला कसं भेटलं यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. माझा त्या कंत्राट देण्यालाच विरोध आहे. मुळामध्ये आपण मराठी माणसांबद्दल इतकं प्रेम आपण सर्व लोक दाखवत असतो, तर मराठी माणसाला किंवा बचत गटाला ते कंत्राट भेटावं अशी माझी भूमिका होती. मात्र आकाशवाणीमध्ये किंवा आमदार निवासाच्या भोजन कक्षामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या बाहेरच्या लोकांना कंत्राट दिलं जातं, ते तिथं कसे वागतात, त्यांचा किचन कसा असतो, तिथं असणारी उंदरं, त्याचं प्रमाण, घुशींचं प्रमाण आणि अस्वच्छतेचं प्रमाण, आता या निकषावर जर त्याला कंत्राट दिलं असेल तर मला तर वाटतं याबाबत शोध मोहीमच राबवली पाहिजे. वास्तविक तशा लोकांना कंत्राट देऊन परत एकदा आमदारांच्या किंवा तिथं आमदारांसोबत असणाऱ्या लोकांच्या जीवाशी खेळ होता कामा नये किंवा होत असेल तर ते कंत्राट तात्काळ रद्द करावं अशी मागणी मी सरकारला करतोय.
नाही, ते निश्चिंत आहे. ज्यांना कंत्राट भेटते त्यांना माहित आहे आपण कशीही मस्ती केली, कशीही वागलो तरी आपल्याला हे कंत्राटच भेटतं. आता नेमकं का दिलं गेलं ते बघितलं पाहिजे. आपल्याकडे काय आर्थिक कॅपॅसिटी असणारी लोक नाही आहेत का महाराष्ट्रामध्ये? तर आहेत ना, आपल्याकडे आर्थिक कॅपॅसिटी असणारी लोक आहेत. त्याच्यामुळं अशा प्रकारे त्यांनाच चारही ठिकाणचं कंत्राट जाणं हा संशोधनाचा विषय आहे. कारण एक गोष्ट आहे, तुम्ही त्या आमदारांना वेड्यात काढा, आमदारांना काय काय म्हणायचं ते तुम्ही म्हणा, पण त्या आकाशवाणी किंवा चारी आमदार निवासमधल्या कॅन्टीनची व्यवस्था इतकी भयंकर आणि जेवणाची चवही, कारण आता जी लोक टीका करतायत ना की आमदारांनी का मारलं, ते हिंसेचं समर्थन नाही, पण त्यांनी तिथे एकदा जाऊन जेवण करावं आणि तिथली वस्तुस्थिती पाहावी. त्याच्यामुळे अशा लोकांना वारंवार का कंत्राट दिलं गेलं याच्या तळाशी गेलं पाहिजे आणि त्या तळाशी जाण्याचा आम्ही प्रयत्न करू. तळाशी गेल्यावर दिसेल राजकीय वरदहस्त आहे की सामाजिक वरदहस्त आहे.
मिटकरीजी, कालपासून चर्चा सुरू झालेली आहे की 328 मद्य विक्रीचे परवाने देण्याच्या मुद्द्यावर. या मद्य विक्रीच्या परवान्यातून राज्याला चांगलं उत्पन्न मिळेल. लाडक्या बहिणीसारख्या ज्या योजनांवर आपले कोट्यावधी रुपये खर्च होत आहेत, त्यामुळे राज्य आर्थिकदृष्ट्या डबघाईला येत आहे. अशा वेळेला आर्थिक नवीन स्रोत शोधण्यासाठी हे परवाने दिले जाणार आहे अशी चर्चा आहे. तुम्हाला कितपत योग्य वाटतंय? म्हणजे खर्च जो आहे तो भरून काढण्यासाठी परवाने देणं मद्य विक्रीचे हे कितपत योग्य?
हे
लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी भावांना दारू पाजणं कितपत योग्य?
राज्याचा महसूल वाढवण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि कॅबिनेट सर्व एकत्र येऊन काही निर्णय घेत असतात. तब्बल 10 वर्षानंतर मला वाटते हे नवीन मद्य परवाने दिल्या जाणार आहेत. ते अधिकृतच मद्य परवाने दिल्या जातील, पण त्यामागची खरी भावना काय, भूमिका काय, हे मला असं वाटते माननीय मुख्यमंत्री अधिक स्पष्टपणे सांगतील.
अजितदादांकडे या खात्याचा पदभार आहे, अजितदादांची डिस्टिलरी आहे, अजितदादाच परवाने वाटणार आहेत आणि अजितदादाच कमिटीचे अध्यक्ष आहेत. म्हणजे सर्व आपणच त्याचा प्रमुख, आपणच त्याचे परवाने वाटणार.
मी तुम्हाला सांगतो, राज्याचा महसूल वाढवण्याकरता जर सरकार काही धोरणात्मक निर्णय घेत असेल तर त्या निर्णयाला आपण तो निर्णय का घेतला हे माननीय मुख्यमंत्र्यांनाच विचारलं पाहिजे. नवीन परवाने 10 वर्षानंतर येत आहेत आणि त्यामधून जर राज्याचं उत्पन्न महसूल त्याचा फायदा होत असेल तर सरकारने निर्णय घेतलाय, त्याला आम्ही काय करणार?
अशी एक चर्चा आहे की दारूचे दर वाढवले की सर्वसामान्यांमध्ये आक्रोश होत नाही आणि म्हणूनच म्हणजे आंदोलन होत नाही किंवा विरोध होत नाही, म्हणूनच दारू हा एकमेव वस्तू आहे ज्याच्यावरचे कर वाढवले जातात.
परंतु 10 कोटीचा परवाना
मला त्याबाबत माहिती नाही आहे. तुम्ही तसं सांगताय पण मला माझा काही दारूचा संबंधच येत नाही आणि दारू परवान्याचा पण माझा काही संबंध येत नाही आणि मी काही दारू परवाना मागणाऱ्यांमध्ये पण नाही आहे की मला दारू
पण दारू परवाना मागणाऱ्यांमध्ये तुमच्याच पक्षाची लोक आहेत, कमिटीमध्ये तुमच्याच पक्षाची लोक आहेत, अध्यक्ष तुमच्याच पक्षाचे आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की 10 कोटीचा परवाना 1 कोटीमध्ये देण्याचा, म्हणजे साधारणपणे 9 कोटीचा महसूल बुडवण्याचा प्रयत्न.
मला त्याबाबत माहिती नाही आणि दारू परवाना मागणाऱ्यांमध्ये मी नाही. महाराष्ट्र हिताचे प्रश्न विचाराल अशी अपेक्षा.
राष्ट्रवादी शरदचंद्र
तो पण महाराष्ट्र हिताचा महसूल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून जर महाराष्ट्र हिताचा काही निर्णय होत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आज बदलले जाण्याची शक्यता आहे. आज बैठक आहे एक महत्वाची. एकीकडे चर्चा ही रंगत असताना दुसरीकडे जयंत पाटील असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, हे म्हणतात की मला या संदर्भातली काहीच कल्पना नाही.
काल स्वतः मला वाटते जयंत पाटील साहेब आपल्याशी संवाद साधला, त्यांनी बोलले. <clears throat> काल सायंकाळपर्यंत त्यांनी राजीनामा दिला नव्हता. आज मंगळवार दिवस आहे, आज त्यांच्या कोर कमिटीमध्ये ती चर्चा होणार आहे आणि पवार साहेबांनी त्यांच्या पक्षाचं काय खांदेपालट करावा हा सर्वस्वी अधिकार पवार साहेबांना आहे. त्याच्यामुळं त्यांच्या पक्षात मी बोलावं इतका मी नक्कीच मोठा नाही, पण जे कोणी प्रदेशाध्यक्ष होत असतील किंवा आहे तेच जयंत पाटील साहेब राहत असतील तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
जयंत पाटलांची जवळचे एक आमदार म्हणजे अमोल मिटकरी अशी चर्चा आहे. अमोल मिटकरींचं काय बोलणं झालं का जयंत पाटलांनी?
मी सर्वांच्याच जवळचा आमदार आहे. धन्यवाद.